नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला येणाऱ्या काळात या चार इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल होणार असेल तर कोणत्या लेवलपासून रिव्हर्सल होऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला थोडंसं gap down opening, gap up gap down असं दोन्ही निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं. चार्टवर प्रत्यक्षात जर बघितलं आपण तर चार्टनुसार गॅप डाऊन होतं, मात्र प्रत्यक्षात आपल्याला बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग होतं. ओपनिंग नंतर काय झालं, ओपनिंग नंतर नेहमीप्रमाणे सेलिंग आलं आणि तुम्ही बघू शकता आपण खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती बरोबर त्या लेवलचा सपोर्ट घेऊन पुन्हा बाउन्स आला आणि पहिली कॅन्डल जी आहे ती हॅमर कॅन्डल म्हणून क्लोज झाली. आणि एकदा पहिली कॅन्डल हॅमर म्हणून क्लोज झाल्यानंतर आपण बघू शकतो की जर समजा त्या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला नंतर तर त्यानंतर आपल्याला एक चांगली मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळते. त्या पद्धतीनं वरच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट झाली. सुरुवातीला जेव्हा पहिल्यांदाच आपण वरच्या लेवलला टच केलं, तुम्ही बघू शकता ही रेड कॅन्डल बनलेली आहे, तर त्याचा रेझिस्टन्स घेतला गेला, नंतर ती लेवल ब्रेक केली गेली, पहिलं टार्गेट अचीव झालं, तिथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत पहिल्या टार्गेट जवळ गेलं, परत थोडं प्रॉफिट बुकिंग आलं, असं करत करत नंतर मात्र आपल्याला शेवटी एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली. सुरुवातीच्या काळात अशी मुवमेंट होत होती, याचं कारण असं होतं की सुरुवातीच्या काळात आपल्याला HDFC बँकेकडनंच बँक निफ्टीला सपोर्ट मिळत होता. HDFC bank gap up open होऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं मुवमेंट करत होती, पण त्याच वेळेला इतर ज्या बँका आहेत, उदाहरणार्थ ICICI bank आहे किंवा SBI आहे, ॲक्सिस बँक तर शेवटी निगेटिव्हमध्येच क्लोज झाली होती, पण ICICI bank किंवा SBI सारख्या बँका सुद्धा सुरुवातीच्या काळात बँक निफ्टीला जास्त सपोर्ट करत नव्हत्या, थोड्याशा पॉझिटिव्ह थोड्याशा निगेटिव्ह. शेवटी दोन्ही बँकांमध्ये पॉझिटिव्ह मुवमेंट झाल्यामुळे मग आपल्याला चांगली मुवमेंट बघायला मिळाली. पण आज बँक निफ्टीमध्ये ही जी काय पूर्ण तेजी झाली, ह्या तेजीचं जर आपल्याला श्रेय द्यायचं असेल तर ते HDFC बँकेला द्यावं लागेल. आपण HDFC bank 2-3 दिवसापूर्वी बघितलेली होती आणि मी सांगितलं होतं कॉन्सॉलिडेशनमधनं ब्रेकआउट होतोय, इथून पुढे ह्याच्यामध्ये चांगली मुवमेंट होऊ शकते आणि तशाच प्रकारची मुवमेंट मागच्या 2-3 दिवसामध्ये HDFC बँकेमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि त्यामुळे आज निफ्टी अतिशय साईडवेज झालेला असताना सुद्धा बँक निफ्टीनं मात्र आपल्याला मोठी मुवमेंट दाखवलेली आहे. तर त्याचं कारण आता तुम्हाला लक्षात आलं असेल. तर ही झाली आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहे, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी बँक निफ्टीचा चार्ट आहे पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. बँक निफ्टीचा चार्ट आता आपण वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलाय. तुमच्या आता लक्षात आलं असेल की इथे आपल्याला आता डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे आणि डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आपण दिलेला आहे. तुम्ही जर इथे बारकाईनं बघितलं तर मी तुम्हाला दाखवतोय की डब्ल्यू पॅटर्न कशा पद्धतीनं बनला. तर इथून हा हाय बनल्यानंतर इथपर्यंत सेलिंग आलं होतं, त्यानंतर इथपर्यंत बाउन्स आला, परत एक सेलिंग आलं आणि आता आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट बनतोय. हे डब्ल्यू पॅटर्न झालाय. पहिला लो आपल्याला पाहिजे तसा खाली आहे, दुसरा लो आपल्याला पाहिजे तसा थोडासा वर आहे आणि आता ब्रेकआउट झालाय. तर जनरली असा ब्रेकआउट जेव्हा होतो तेव्हा टार्गेट आपण कशा पद्धतीनं काढतो, अर्थात हे वीकली आहे, याचा लगेच अर्थ असा नाही की सोमवारीच आपल्याला सगळी टार्गेट येतील. आपण जेव्हा वीकली टाइम फ्रेममध्ये अनालिसिस करतो तेव्हा त्याचा अर्थ येणारं टार्गेट सुद्धा काही आठवड्यांमध्ये येणारं असतं, 1-2 दिवसामध्ये येणारं नसतं. तर त्याच्यामुळे आपल्याला आता काय झालंय की जर हा ब्रेकआउट टिकला तर काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आलेलाच आहे. तर आपण इथे बघू शकतो की हा जर आपण लो ह्याच्या थोडंसं खाली आपल्याला इथे जर स्टॉप लॉस लावायचा असेल तर हे जेवढं अंतर आहे एवढंच अंतर आपल्याला, हे जे अंतर आहे एवढंच अंतर आपल्याला वरच्या दिशेनं घ्यावं लागेल. मग आपल्या लक्षात येईल की साधारणपणे आपण 50,000च्याही वर आपल्याला टार्गेट आता ओपन झालेलं आहे. अर्थात हे काही लगेच उद्याच्या उद्या येईल, एखाद्या आठवड्यात येईल असं आपलं म्हणणं नाही आहे, पण येणाऱ्या काळामध्ये एक दीड महिन्यामध्ये आपल्याला हे टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. याचं कारण हा जो डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आहे आणि तो झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवून जर विचार केला तर टेक्निकल हे अनालिसिस आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर माझ्यामते तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं आपण पुढचं टार्गेट सेट करू शकतो. याच्यामध्ये ब्रेकआउट कसा येऊ शकतो, तर आता ब्रेकआउट आलेलाच आहे, थोडंसं वर जाऊन एक हाय बनवू शकतो, साधारण 49,000च्या आसपास इथे एक हाय बनवू शकतो. त्यानंतर एकदा पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि त्याच्यानंतर जर पुन्हा आपल्याला तेजी व्हायला लागली तर मग आपल्याला काय होईल, आणखीन एक छोटासा डब्ल्यू पॅटर्न इथे सुद्धा तयार होईल आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये ब्रेकआउट बघायला मिळू शकतं. हा मेजर डब्ल्यू आहे आणि त्याला आपल्याला एन पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्न जर ब्रेकआउट मिळाला तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला हे जे टार्गेट मी सांगितलं होतं हे आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ह्या पद्धतीने आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट बघायचा आहे. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता आपण जाऊया डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होते हळूहळू. आपण इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न तुम्हाला अगदी क्लिअर कट दिसत असणार आहे. तर आता आपल्याला हा जो हाय आहे मी तुम्हाला इथे दाखवतो, हा हाय आता आपल्याला जर ब्रेक झाला तर काय होणार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या लक्षात येईल की हा लाईफ टाईम हायच्या आपण अगदी जवळ आलेलो आहे. लाईफ टाईम हाय जेव्हा ब्रेक होईल त्यानंतर एकदा थोडंसं 49,000च्या आसपास एकदा पोचू शकतो आणि किंवा ह्या लाईफ टाईम हायच्या आसपास थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. कारण तुम्ही बघू शकता की मागचे अनेक दिवस म्हणजे एकदा इथे हा लो बनवल्यानंतर आपल्याला नाही म्हटलं तरी कंटिन्युअस ग्रीन कॅन्डल बनतायत. ही एक कालची कॅन्डल जर थोडीशी रेड सोडली पण ती सुद्धा खूप वर क्लोज दिला होता तर त्यामुळे त्यालाही निगेटिव्ह कॅन्डल म्हणता येणार नाही. तर आपल्याला कंटिन्युअस पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्याला बघायला मिळत आहेत आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दिवस सलग ही तेजी होतीये. तर त्याच्यामुळे साधारण ह्या लेवलच्या आसपास सोमवार मंगळवारी आपल्याला काय होऊ शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. अर्थात फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन होऊन आपण वरच गेलो तर गोष्ट वेगळी आहे. फ्लॅट ओपन होऊन जर एक मोठी कॅन्डल बनली तर 49,000 पर्यंत अशी कॅन्डल बनू पण शकते आणि त्यानंतर मग प्रॉफिट बुकिंग आपल्याला येऊ शकतं. तर पुढच्या एक्सपायरीच्या आधी म्हणजे बुधवारच्या आधी आपल्याला एकदा छोटंसं प्रॉफिट बुकिंग इथे अपेक्षित आहे. बघूया आता कसं होतंय. म्हणजे हे टेक्निकल ॲनालिसिसनुसार काय दिसतंय ते मी सांगतोय, प्रत्यक्षात तसंच होईल असं नाही, पण त्यानुसार आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तो इंडेक्स आहे निफ्टी 50. निफ्टी 50मध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर निफ्टी 50मध्ये मी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन करतोय. तुमच्या लक्षात येईल अतिशय साईडवेज आपल्याला मुवमेंट झाली, गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं आणि गॅप डाऊन ओपनिंग नंतर तुम्ही बघू शकता की थोडंसं खाली गेलं, पहिलं खालचं जे टार्गेट होतं तिथपर्यंत पोहोचलो. मात्र आपल्याला ज्या कॅन्डलनं हे इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केली त्याचा लो काही तुटला नाही, त्यामुळे आपल्याला इथे खालचा ट्रेड काही ऍक्टिव्ह झाला नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक छोटासा बाउन्स आला, त्यानंतर ह्या जो आपली खालची इम्पॉर्टंट लेवल होती हा बेस बनवून, हा सपोर्ट बनवून अगदी छोट्या छोट्या कॅन्डल बनत आज दिवसभर आपण ट्रेड केला. शेवटी थोडंसं वर जायचा प्रयत्न केला. अतिशय साईडवेज आणि ऑप्शनमध्ये जर आपण ट्रेड करत असू तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण इथे कॉल बाय करून किंवा पुट बाय करून काही बाय केलं असतं तरी आपल्याला याच्यामध्ये फार मोठा आणि बराच काळ जर थांबलो असतो तर छोटे छोटे आपल्याला ह्याचे ट्रेड नक्कीच मिळाले असतील, पण जर थांबून आपण ट्रेड घ्यायचा प्रयत्न केला असता तर आपल्याला याच्यामध्ये अजिबात प्रॉफिट झालं नसतं, कारण टाइम व्हॅल्यू डिकेच जास्त होणार होती. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरात कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहे की येणाऱ्या काळामध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. त्यासाठी मी निफ्टी 50चा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट ओपन करतोय. इथे आपण निफ्टी 50चा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता <clears throat> की निफ्टी 50मध्ये आपण पूर्वीचा लाईफ टाईम हाय या आठवड्यात ब्रेक केलाय आणि एक नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. मात्र क्लोजिंग जर बघितलं तर ही जी ट्रेंड लाईन आहे ह्याच्या वर अजून आलेलं नाहीये, बरोबर. तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ही जी हाय बनलेला होता पूर्वी त्याच्या वर एकदा क्लोजिंग येणं आवश्यक आहे आणि ते क्लोजिंग आल्यानंतर मग त्याचा हाय जर ब्रेक झाला तर आपण म्हणणार की इथनं ब्रेकआउट आलेला आहे. अन्यथा काय होऊ शकतं, अन्यथा आपल्याला इथे ह्या लेवलला रेझिस्टन्स घेऊन आपण थोडंसं वर गेलो आणि पुन्हा खाली आलो असं होऊ शकतं. त्यामुळे पुढचा आठवडा आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. पुढच्या आठवड्यामध्ये जर निफ्टीमध्ये आपल्याला ह्याच्यावर ब्रेकआउट आला आणि ह्याच्यावर क्लोजिंग झालं तर मग त्याच्या पुढच्या आठवड्यात आपल्याला होऊ शकतं की निफ्टीमध्ये आपण हळूहळू मग 23,800, सॉरी, 22,800, 23,000 या दिशेनं आपली वाटचाल निफ्टीमध्ये होऊ शकते. तर इथे आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की बरोबर ही जी लेवल आहे या लेवलच्या थोडंसं खाली येऊन म्हणजे त्याचा रेझिस्टन्स घेऊनच, त्याचा रेझिस्टन्स मागच्या आठवड्यात सुद्धा घेतलेला होता, ह्या आठवड्यात सुद्धा आपण घेतला, अर्थात एकदा थोडंसं वर पण गेलो होतो पण पुन्हा खाली येऊनच क्लोजिंग दिलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला आता ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की ह्याच्या वर आता ही लेवल कोणती आहे, तर ही लेवल आहे साधारणपणे 22,500ची. तर 22,500च्या वर आपल्याला क्लोजिंग येणं आवश्यक आहे. मग आपल्याला काय होऊ शकतं, पुढचं 23,000च्या दिशेची वाटचाल बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेमचा चार्ट. आता आपण बघूया की डेली टाइम फ्रेमच्या चार्टमध्ये आपल्याला काय दिसतंय. तर तुम्ही मागचे काही दिवस जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला ही एक मोठी मुवमेंट झाल्यानंतर मग मागचे सलग आपण इथे बघू शकत होतो की 3 दिवस आपल्याला अगदी छोट्या छोट्या, 2 दिवस तर एकदम लहान मुवमेंट झाली, अगदी थोडीशी मुवमेंट झाली. त्यानंतर आपल्याला काल एक मोठी मुवमेंट झाली, अर्थात गॅप अप ओपन झालं, खूप सेलिंग आलं, परत बाउन्स आला आणि आपल्याला एक म्हणजे आपण रेड याला पिन बार पॅटर्न म्हणतात, तर तसा पॅटर्न बनलाय किंवा हँगिंग मॅन पॅटर्न म्हणतात तसा पॅटर्न बनलाय. पण याचा आपण बघितलं तर आज काय झालं, त्याचा हाय पण आपण ब्रेक केला नाही आणि त्याचा लो पण ब्रेक केला नाही. एक छोटीशी इनसाइड कॅन्डल आपण इथे बनवलेली आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की निफ्टीमध्ये आता व्होलॅटिलिटी खूप कमी झाली आहे आणि साहजिकच आहे, आपण जेव्हा लाईफ टाईम हायच्या जवळ ट्रेड करत असतो त्यावेळेला व्होलॅटिलिटी थोडीशी कमी होणं, म्हणजे जर सेलिंग येत नसेल, सेलिंग आलं तर व्होलॅटिलिटी वाढू शकते आणि एकदम आपण पुन्हा खालच्या दिशेनं जाऊ शकतो वेगानं. पण जर सेलिंग येत नसेल, तेजीच होणार असेल किंवा आपल्याला साईडवेज मार्केट असेल तर मग अशा पद्धतीची मुवमेंट नक्कीच बघायला मिळते. आता इथे लक्षात ठेवायचं आहे, आपण मगाशी जी लेवल काढली होती 22,500च्या आसपासची, त्या लेवलच्या वर आपल्याला क्लोजिंग येणं आवश्यक आहे. ते सुद्धा इथे आपल्याला डेली टाइम फ्रेमवर लक्षात येईल. अर्थात इथे इनसाइड कॅन्डल बनल्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा जर हाय ब्रेक झाला तरी आपल्याला ती मुवमेंट बघायला मिळू शकते, किंवा हा जर लो ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली जरी क्लोजिंग आलं तरी आपल्याला एक मोठी मुवमेंट त्यानंतर बघायला मिळू शकते. आजच्या दिवसाचा हाय किंवा लो सोमवारी किंवा मंगळवारी कधी जेव्हा ब्रेक होईल त्यानंतर आपल्याला एक मोठी मुवमेंट निफ्टीमध्ये सुद्धा बघता येऊ शकते. तर हे झालं निफ्टी 50चं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिन निफ्टी हा इंडेक्स ओपन करायचा आहे. तर फिन निफ्टी या इंडेक्समध्ये आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर चेक करूया की कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट झाली. फिन निफ्टी बँक निफ्टी प्रमाणेच फिन निफ्टीमध्ये आपल्याला आज तेजी झालेली बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता सेम चार्ट आहे, जसा बँक निफ्टीचा बनलाय सेम त्याच पद्धतीनं तितकाच चार्ट आपल्याला बनलेला दिसतोय. इथे फक्त काय झालं, बँक निफ्टी थोडंसं वर गेलं, क्लोजिंग ह्या आसपास आलेलं होतं बँक निफ्टीचं. फिन निफ्टीच्या बाबतीत तुम्ही काय बघू शकता की आपली तिसऱ्या लेवलला परफेक्ट रिस्पेक्ट केला. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपली जी 3 टार्गेट थिअरी आहे ती किती परफेक्ट काम करते, की साधारणपणे जर एका दिशेनं मुवमेंट होणार असेल तर जास्तीत जास्त आपल्याला हे जे 3 टार्गेट आहेत ह्याच्या आसपासच ह्याच्या इथपर्यंतच जाऊ शकतं, त्याच्यापेक्षा फार जाताना आपल्याला दिसत नाही. गेलं समजा तरी सुद्धा मग पुन्हा खाली येऊन क्लोजिंग आपल्याला बऱ्याच वेळेला बघायला मिळतं. अर्थात त्याच्यासाठी ओपनिंग इथे फ्लॅट झालं पाहिजे. गॅप अप ओपन होऊन जर वर जाणार असेल तर मग आपल्याला काय करायला लागतं, साधारण इथून इतकं अंतर किती आहे ते मोजायचं आणि तितकंच आपल्याला वर घ्यावं लागतं इथून. तर ते आपल्याला लक्षात ठेवून, म्हणजे थोडक्यात काय असतं की मुवमेंट किती होऊ शकणार याची एक मर्यादा फिक्स असते. साधारण आपण काय करतो, आता हे फिन निफ्टी आहे म्हणजे हे 100 पॉईंट आणि हे 150 पॉईंट, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला ह्याच्यामध्ये की 250 पॉईंटची मुवमेंट होऊ शकते. मग जिथे लो बनेल तिथून 250 पॉईंट पर्यंतच आपण मार्क करू शकतो. हे त्याच्या मागचं लॉजिक आहे. तर ह्या पद्धतीने आपण जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपली ही 3 टार्गेट थिअरी जी आहे ही कशा पद्धतीनं काम करते. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, ह्या इंडेक्समध्ये सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेमचं अनालिसिस करूया. सगळ्या इंडेक्समध्ये तुम्हाला हीच गोष्ट लक्षात येईल, पण हा इथे आपल्याला काय दिसतंय, ही जी कॅन्डल तयार झाली तर ही कॅन्डल अतिशय स्ट्रॉंग कॅन्डल आहे. ह्या कॅन्डलला स्ट्रॉंग कॅन्डल म्हटलं जातं, स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल आहे. शक्यतो अशी कॅन्डल बनल्यानंतर ह्याच्यात बघा ओपन झाल्यानंतर जास्त सेलिंग झालं नाही, इथे ओपन झालं थोडंसं खाली आलं, जिथे हाय बनला त्याच्या अगदी जवळपासच क्लोजिंग आलं, म्हणजे संपूर्ण आपल्याला खूप मोठी कॅन्डल जेव्हा बघायला मिळते. आता अशीच कॅन्डल मी तुम्हाला दाखवतो, पूर्वी आपल्याला इथे बघायला मिळाली होती. बघा ही जी कॅन्डल आहे, ही कॅन्डल जर तुम्ही बघितली तर तुम्हाला लक्षात येईल ही कॅन्डल तशी बनली होती. ह्याला होतं काय, त्यानंतर आपल्याला एक फॉलोअप मिळू शकतो, तसं इथे आपल्याला एक फॉलोअप मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जनरली अशी जेव्हा स्ट्रॉंग कॅन्डल वीकली टाइम फ्रेमवर किंवा डेली टाइम फ्रेमवर बनते तर त्याच्यानंतर आपल्याला एक फॉलोअप मिळू शकतो. त्यामुळे आपण हे नक्की म्हणू शकतो की अशी जेव्हा कॅन्डल दिसते एक आपल्याला आणखीन तेजी होताना म्हणजे 21,800 22,000च्या दिशेनं आपल्याला दिसू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये बघताना लक्षात येते ती म्हणजे साधारणपणे ह्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स आहे. ही लेवल जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल 21,550च्या आसपासच आहे आणि तिथेच आपल्याला काय होतंय की त्याच्यावर क्लोजिंग येत नाही. आपल्याला 21,550च्या वर जेव्हा क्लोजिंग येईल त्यानंतरच मग आता इथनं पुढचा ब्रेकआउट आणि त्यानंतर पुढचा विचार आपण करू शकतो. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला जसं ह्याच्यामध्ये दिसलं आपल्याला बँक निफ्टीमध्ये इथे सुद्धा एक सेलिंग आलंय, त्यानंतर आपण इथपर्यंत गेलो, पुन्हा एक सेलिंग आलं आणि मग डब्ल्यू पॅटर्न बनवलेला आहे आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा ह्याच आठवड्यात आलेला आहे. आपण काय करू शकतो, इथे आपला जो लो आहे, पहिला लो आपल्याला अपेक्षेनुसार खाली आहे, दुसरा वर आहे, जसं पाहिजे तसा डब्ल्यू आहे. ह्याच्या थोडंसं खाली आपण जर इथे ठेवणार असू तर हे जे अंतर आहे तितकंच अंतर आपल्याला वर सुद्धा बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला टार्गेट आपण काढू शकतो. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये येऊ. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे लक्षात येईल तुम्हाला आजची कॅन्डल ही अतिशय स्ट्रॉंग कॅन्डल बनली आणि आपल्याला हाय लेवलच्या जवळच क्लोजिंग बघायला मिळालं. हे कधीही चांगलं असतं, जेव्हा अशा प्रकारे हे होतं तेव्हा दुसऱ्या दिवशी गॅपअप ओपनिंग होण्याची शक्यता असते आणि गॅपअप ओपनिंग होऊन आपल्याला आणखीन तेजी होण्याची शक्यता असते. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की 21,550 ही रेझिस्टन्स लेवल असल्यामुळे इथे आपण आता 50-50 आहोत, म्हणजे इथनं तेजी पण होऊ शकते, 50% चान्स आहे, ब्रेकआउट आला तर तेजी होऊ शकते किंवा एक प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. म्हणजे लॉ ऑफ ॲव्हरेज ज्याला म्हणतात की आता तुम्ही बघितलं तर इथे पण लक्षात येईल 8-10 दिवस सलग तेजी होतीये. मग अशा वेळेला लॉ ऑफ ॲव्हरेज काय सांगतं की 8-10 दिवस जर तेजी होतीये तर एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूनं तयार राहायचं आहे आणि ओपनिंग नंतर सोमवारी आपल्याला लक्षात येऊ शकेल की कुठपर्यंत ह्याच्यामध्ये मुवमेंट होऊ शकते. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट त्याचा चार्ट मी ओपन करतो आणि त्याचं अनालिसिस करायला आपण सुरुवात करूया. ओके, <clears throat> तर इथे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला फिन निफ्टीमध्ये निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा आपल्या लेवल्सना किती रिस्पेक्ट केला गेला ते तुम्ही इथे बघू शकता. ओपनिंग नंतर सेलिंगचा प्रयत्न झाला, मात्र खालची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ही काही ब्रेक झाली नाही एकदाही. पहिल्या एक तासाभरामध्ये तिथे सपोर्ट घेतला गेला, नंतर तिथनं बाउन्स आलं, वरची इम्पॉर्टंट लेवलला रेझिस्टन्स घेतला गेला. तुम्ही जर बघितलं तर ह्या दोन्ही लेवलला किती व्यवस्थित रिस्पेक्ट केला जातोय ते लक्षात येईल. परत खाली आलं, खालच्या इम्पॉर्टंट लेवलला पुन्हा रिस्पेक्ट केला गेला, त्यानंतर बाउन्स आला. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला बघितलं तर एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय. ह्या डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला आता जस्ट ब्रेकआउटच आलेला आहे आणि आपण पहिल्या टार्गेट जवळ वरच्या बाजूला जाऊन क्लोजिंग द्यायचा प्रयत्न केला होता. थोडंसं शेवटी प्रॉफिट बुकिंग पण आलंय. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथे मुवमेंट झालेली लक्षात येते. ह्या लेवलला तुमच्या लक्षात येईल की जोपर्यंत लेवलला ब्रेकआउट येत नाही ह्या दोन इम्पॉर्टंट, तोपर्यंत आपल्याला दिशा फिक्स ठरत नाही. आणि सध्या काय आहे, मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी जास्त आहे, त्यामुळे खाली येतं वर जातं, अशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळते. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण पुढे जाणार आहे आणि ह्याचा इंडेक्सचा वीकली चार्ट आपण ओपन करणार आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर हा चार्ट आपल्याला पुन्हा त्याच पद्धतीचं चित्र दाखवतोय. हळूहळू आपलं लाईफ टाईम हायच्या दिशेनं वाटचाल चाललेली आहे, साधारण ह्या लेवलच्या आसपास. याच्यामध्ये अर्थात काय झालंय की मागचे 4 आठवडे सेलिंग आल्यानंतर आता 2 आठवडे जरा तेजी येते, त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला अजून वर जायला स्कोप आहे. बाकीच्या जर इंडेक्समध्ये बघितलं तर आपल्याला वर जायला फारसा स्कोप नाही, आपण ह्या लेवलला येऊन टच झालेलो आहे. तर हा चार्ट पूर्वी आपल्याला अशी परिस्थिती होती की हा चार्ट आपल्याला बाकी कुठल्याही चार्टला फॉलो करत नव्हता, नॉन स्टॉप तुम्हाला तेजी झालेली दिसेल. बघा, मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करून दाखवतोय, तुम्हाला लक्षात येईल की ह्या इंडेक्समध्ये नॉन स्टॉप तेजी झाली, इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं, परत नॉन स्टॉप तेजी झाली होती. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सहसा प्रॉफिट बुकिंग मागच्या बरेच दिवसात बघायलाच मिळालेलं नाही. आलं तरी आपल्याला थोडंसं इथे जसं आलं होतं त्या पद्धतीने इथे ह्या वेळेला थोडं मोठं आलं, पण एक महिन्याभराचंच प्रॉफिट बुकिंग आलं. त्यानंतर आता पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये बाउन्स चालू झाला आहे. तर त्यामुळे इथे वर जायला अजून स्कोप आहे आणि ही लेवल जर तुटली तर ह्याच्यामध्ये सुद्धा आणखीन तेजी होऊ शकते. जसं बघा इथे ही लेवल होती, ही लेवल ब्रेक केल्यानंतर आपण नॉनस्टॉप इथपर्यंत तेजी केली होती. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे आता मुवमेंट बघायला मिळते. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये वीकली टाइम फ्रेम मधले चार्ट आपल्याला काय सांगतोय. तर त्यानंतर आता पुढे जाऊया, डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया. डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येते की हळूहळू हळू करत आपण वर चाललेलो आहोत आणि ही जी लेवल आहे ही लेवल आता ह्या दिशेनं आपली वाटचाल चालू आहे. ज्या वेळेला इथपर्यंत पोहोचू, आता हे लक्षात येईल बघा तुम्हाला की छोट्या छोट्या कॅन्डल बनत तेजी नेहमी अशाच पद्धतीनं होते. मंदी होते ती बघा फास्ट होते एकदम, पण तेजी बघितलं तर छोट्या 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 ह्याच्यामध्ये खूप मोठ्या कॅन्डल फार दिसणार नाहीत तुम्हाला. मंदीमध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या रेड कॅन्डल बघायला मिळू शकतात, बरोबर. इथे बघा मोठी रेड कॅन्डल आहे, पण तेजीमध्ये लहान लहान कॅन्डल बनतच आपण वर जात असतो. तेजी जेव्हा होत असते तेव्हा हायली व्होलाटाईल असतं मार्केट, ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज आपण हे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करून सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला लगेचच बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.